नाव Pradnyan Pradnyan Manoj Nimsadkar. मी माझा वर्ग पहिला. मी महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावर प प्रश्न सांगणार आहे. पहिला प्रश्न महात्मा ज्योतिराव पहिला प्रश्न, महात्मा फुले यांचे पूर्ण नाव काय? उत्तर, महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले. महात्मा फुले यांची पत्नी पत्नीचे नाव काय? उत्तर, सावित्रीबाई फुले. महात्मा फुले यांच्या आईचे नाव काय? उत्तर, चिमणाबाई. महात्मा फुले यांच्या बाबां वडिलांचे नाव काय? उत्तर, गोविंदलाल. महात्मा फुले यांचा जन्म कधी झाला? उत्तर, अकरा एप्रिल अठराशे सव्वीस सत सत सत्तावीस.
सत्तावीस.
महात्मा फुले यांचा जन्म कुठे झाला? उत्तर, सातारा. महात्मा फुले यांनी प्राथमिक शिक्षण कुठून घेतले? उत्तर, पुणे. महात्मा फुले यांचे प्रसिद्ध पुस्तक दोन प्रसिद्ध पुस्तक कोणते? ते उत्तर, शेतकऱ्याचे आसूड, गुलामगिरी. मुलींची पहिली शाळा ला कोणी उघडली? उत्तर, मुलींची पहिली शाळा कुठे होती? उत्तर, पुणे. भारत भारतातील पहिल्या शिक्षिका कोण? उत्तर, सावित्रीबाई फुले. कोणत्या समाजाची स्थापना ना कोणत्या समाजाची स्थापना ना महात्मा फुलेंनी कोणत्या समाजाची स्थापना केली? उत्तर, सत्यशोधक समाज. महात्मा फुलेंनी कोणते नाटक लिहिले होते? उत्तर, तृतीय रत्न. महात्मा फुले यांच्या यांचे कोणते वडील यांचे वडील कोणते व्यवसाय करायचे? उत्तर फुल फुलांचा व्यवसाय. महात्मा फुले यांची यांनी कोणत्या भाषा भाषेची भाषा शिकल्या शिकले होते? उत्तर इंग् इंग्ल इंग्रजी म आणि मराठी. पृ- वि महात्मा फुले यांचा विवाह कि कितव्या वर को- कोणत्या वर्षी झाला? उत्तर तेराव्या पंधरा तेराव्या वर्षी. कोण मा- कोण महात्मा फुले यांना कोणता आजार झाला होता? उत्तर पक्षघात. महात्मा फुले यांनी कोणती शिक्षण दिली हो शिक्ष शिकवण दिली होती?
शिकवण.
उत्तर समानता स्व- समान समानता स्व स्वातंत्र्यता, बंधुता. डॉ- महात्मा फुले यांचा मृत्यू कुठे झाला? उत्तर पुणे. महात्मा फुले यांचा मृत्यू कधी झाला? उत्तर अठ्ठावीस नोव्हेंबर. मृ- महात्मा फुले यांचा मृत्यू कोणत्या वर्षी झाला? उत्तर अठराशे नव्वद.